कसं काय मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं नित्या ब्लॉगमध्ये. सो येस गाईज, आत्ताच मला सकाळी कळलं की आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, म्हणजे मामा मामी येणार आहेत. सो त्यांच्यासाठी आता नाश्ता वगैरे बनवूया. पावभाजीसुद्धा आहे, पोहेसुद्धा मी आता इथे बनवून घेते. नाश्ता केल्यानंतर बघू, नॉनव्हेजचा बेत करायचा आहे आज आपल्याला. सो जे व्हेज खाणार आहे त्यांच्यासाठी व्हेज मी दाल पालक बनवलेली आहे. म्हणजे प्रोसेस चालू केली आता आपण. इथे वाटणसुद्धा आहे, म्हणजे ह्याचं मिरची लसूण वगैरे. तर इथे चिकन मस्त मसाला मस्त शिजवायला.
गरम आहे.
तर मग चला पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा, फार मजा मस्ती होते.
काय केलंस आता?
मसाला वाटलाय, मसाला वाटायचा चालू आहे. भूमीचं, भूमी काय बनवते? भूमीला मी हे करून दिले,
भाकऱ्या.
भाकऱ्या.
उकड काढून दिलेली आहे. आता भूमी मस्त काय आता कोणच काहीच बोललं नाही.
अरे ते बहाणा पाहिजे रे कामापासून वाचण्याचं एक.
मी तर काय बोलले नाही.
बघा फक्त एवढं पीठ फक्त हे करायचं, त्यामध्ये किती राडा केला या पोरीने.
मी तर आयुष्यपत हे असंच होतं, मी काय केलं नाहीये.
हात धुतलेला का भूमी तू?
नाही.
मग आता बघितलं, रेकॉर्ड झालेला, ऑन रेकॉर्ड.
हात धुवूनच बसलेली.
हे खूप चिकट चिकट झालंय.
हो हो, तसंच मळ आता त्याला असं.
तसंच असतं ते. मग पटपट
हा, पण याला मळतो ना चपातीला तसं. माझं हे झालं की मी हे करते लाटणं ते.
जिंदगीमध्ये फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम
मी जेवण बनवते सांग, जेवण चांगलं बनवते.
आता ते मुद्दाम चालू असताना बोलली.
हो, जेवण बोलली बघितलं?
नाही ऐकायला आलं, नाही ऐकायला आलं.
बोलते ना मी आता.
अरे पण ते बंद करून बोल ना मग.
काम चालू आहे मला फोडणी द्यायची आहे ना. जेवण तू
नाही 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 नाही.
अगं बोलली ना एवढ्या जोरात. हो बोलले ना तुम्हाला या.
तुम्ही बंद करा ते.
जेवण तू बनवते, कधी चारलं तर नाही.
हा
जेवण ही बनवते पण कधी चारलं नाही.
कारण तुम्ही कधी आलाच नाही.
बघा आता.
मी किती वेळा आलोय.
नाही आलं. आता मी बनवते जेवण. आता हे
त्या दिवशी काय बनवलेलं भूमीने? चिकन छान बनवते जेवण, कारण की सगळं तिला मी शिकवलेलं आहे. माझ्या गायडन्सखाली शिकली आहे ती, म्हटल्यावर ती चांगलंच बनवणार. तुम्हाला तर माहितीच आहे मी किती चांगलं बनवते, बरोबर की नाही?
नाही नाही
हो हो, माझ्या रेसिपी बघते गाईज.
नाही, मी नाही बनवत.
आणि
म्हणते ही की जेवढं चांगलं जेवण होतं कधी चारलंय का आपल्याला?
कधीच नाही. आपल्याला तुला चारलंय मी, यांना नाही चारलं असेल.
चारणार नाही, सरळ बोलते ती, तुझ्या नवऱ्याला बोलते ती, तुला काय वाटतं का नाही?
बघा आता. काय ग माझ्या नवऱ्याला करते तू?
काय
करायचं असेल तेव्हा मी त्याला जन्माला घालणार आणि
माझ्या नवऱ्याला असं बोलू नको पण तू बिचारा माझा नवरा अगं काय नाही बोलत तुला तरी.
मी नाही बोलत. तुला त्रास दिलाय मला आल्यापासून.
हा.
कोणी
तुम्ही आल्यापासून माझ्या मागे लागले, मला जरा सुद्धा.
जर आमच्याकडे मुलगी आहे, जर कोण निग्रो नवरा असेल ना तर लगेच आम्हाला कमेंट करा, DM करा इन्स्टाला मला. सायली नितेश वाघमारे माझी ID आहे. माझ्या बहिणीसाठी मी नवरा शोधते, एकदम निग्रो असला तरी चालेल, थोडा का होईना, हां कसाही चालेल, we R manage.
हात पाय ना वाकडे तिकडे असेल तरी चालेल,
ती हां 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 ती manage
हँडिकॅप असेल तरी चालेल,
Yes, I manage.
करेल सगळं.
घटस्फोटीत.
माझा जिथे जसा माझा नवरा तसा मला चालेल, मी त्याला सपोर्ट करेन, कसाही असो तो. हा, कसाही असो चालेल.
सो गाईज, तुम्ही बघू शकता किती पसारा झालेला आहे
पसारा होणारच, आम्ही काय करतोय म्हणलं जातं ना,
हा.
किचन मध्ये. फक्त
काय पाणी जास्त झालंय त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. कमी टाका सर, कधी मिळून नसतात.
जास्त झालंय पाणी असं वाटतंय मला.
तुला माहिती का मला माहिती?
मांजर किचन मध्ये फक्त दोघीच आहे. नशीब आमचा किचन मोठा आहे म्हणून.
आता मी हात धुतलेले नाहीयेत आणि तशीच मी भाकरी
अरे बापरे, व्हाईट शुभ्र पीठ कसं झालंय काळपट.
झालंय बरोबर.
ए घाणेरडी, काय टाकतोय?
खावा आता तुम्ही.
मसाले, चिकन मटन धना पावडर,
व्हेजचे
चिकन मटन धना पावडर.
बघू शकता मस्त पाणी सोडलेलं आहे.
आपण ते रिक्रिएट केलं पाहिजे मॅगीवाला चॅलेंज. सायली,
करायचं का दुसरा कुठला करायचा? तिघांचं करूया.
कोणती ग? यांना नाही घ्यायचा.
माझा नवरा, माझ्या नवऱ्याला घेतलंच पाहिजे, तो अस्तित्वात आहे.
ए बघ, तुझ्या समोर बोलती ती तुला.
माझा पण अस्तित्वात आहे आता.
हो हो, तुझ्या समोर बोलते, तुला काय वाटतं का नाही?
अजून आपल्या समोर नाहीये.
तू गप्प ऐकून घेतेस.
अहो लहान आहे ती.
लहान पीठ मळते आणि लहान कसे?
लहानच आहे मी.
मग जाऊ द्या.
लहान म्हणजे ती काय पण बोलेल ती आता.
मग काय, मी काही पण नाही बोलत.
नाही बोलत, जाऊ द्या.
माझ्या बहिणीने मला चांगले दिलेत संस्कार.
गुड.
मी असं काही कोणालाही बोलत नाही.
हो,
काय बोलते?
काय बोलले आता मी बोलू शकत नाही तुमच्या दोघींच्या.
काही कोणालाही बोलत नाही.
हा, चांगले संस्कार दिलेत मी.
हा.
चांगली मुलगी आहे लग्नासाठी. कोण फक्त कुठलाच मुलगा स्वीकारला जाणार नाही, फक्त निग्रो नवरा स्वीकारला जाणार, बरोबर ना? तर चांगलं माहेर आहे.
बेवडा पिवडा पण चालेल ना?
नाही नाही, तसं नको.
खजवा.
तिच्यासारखं.
मी नाही करत.
बर नाही नाही नाही.
माझ्यावरती नाही इकडे.
मी जाते.
भूमी, तुला तुझ्या नवऱ्याची शपथ आहे, ये कर.
बर नाही, चल ए चल चल, नको हात धु, नको हात धु.
नाही, मी हात
तुझ्या नवऱ्याची शपथ आहे, ये चल कर लवकर. भूमे, आता मी कोणाची शपथ दिली बघ,
जावा बाई.
म्हणून आली ती बघ, म्हणून आली ती.
बाकी आता तुझी मर्जी.
जर दुसरं काय बोलली असती तर नसती आली ती.
बघ ना आता बहिणीचं काय नाही. तेच ना, बहिणीचं काय नाही.
बिचारा.
तूच बघ आता, बिचारा बघ तो बिचारा.
आता बोलू शकते मी.
मी काय काय कष्ट काय करते तुझ्यासाठी समजते का?
किती
अजिबात नाही समजत.
फ्युचर मध्ये चांगला बन.
बर.
तिला सांग की मी तसा नाहीये.
बर. मी कसं म्हणते?
खजवा, मी तसा नाहीये खजवा.
शी यार, काही बोलतात रे काही.
आता आता तूच तर बोलली ना.
बघ भूमे.
मी काय बोललेच नाही.
काय बोलली तू? तसा बन, तिला सांग मी तसा नाहीये खजवा.
चांगला बन. आता खजवा आहे ना, तुम्ही थांबवा आता.
आता काचवाच तुम्ही हा.
तुम्ही थांबवा. अरे याच्यात लय पाणी झालंय.
अगं बरोबर आहे भूमे, पीठ लाव ना हाताला, आता झालं.
तसंच असतं.
कसं लावू पीठ? पीठ संपलंय.
हे काय,
हात धु ना भूमी, हात धुतलेस?
नाही.
अम्मा हात धु आता.
तिने अगोदरच नाही धुतले, आता आता काय धुणार आहे ती?
तुझ्या नवऱ्याला दिसू द्या जेव्हा हा ब्लॉग मी दाखवेन ना, बघा बिना हात धुता बिताची जेवण करते, सावधान राहा तिच्या घरात.
अरे पण आता आपण खाणार आहे, तिचा नवरा खाईल तेव्हा खाईल.
तेव्हा हात धुवून करेन मी.
बघितलं,
म्हणजे तुझा प्लॅन काय होता आम्हा लोकांना सगळ्यांना?
तुम्ही असं बोलताय ना आपण त्याला.
फूड पॉयझन करण्याचा हिचा प्रयत्न आहे.
म्हणून हा काही खाजवा बिजवा बोलतात बाई.
खरंच
प्लीज माझ्यावरती होणाऱ्या हा अन्यायाला थांबवा.
अरे
कोण नाही थांबवणार.
बघा
वा बेटे,
सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे.
माझ्या भांडी पडली तर सत्य. पाडू का आता भांडी?
नका, असं स्वतःहून पडली पाहिजे.
तिने पाडलीत. बघ ही काय काय मळते पिठात.
कोथंबीर आहे ती, कोथंबीर आहे.
जाऊ दे, तुम्हाला तुमच्या सालीचा हात खायला
हे हे.
दाखव काय मळल ती.
एवढं पीठ मळलंय गाईज मी एवढं.
अरे ते काढ की.
कोथिंबीर आहे.
अरे मग काढायचं नाही का?
हा, मग
बघू दे कोथिंबीरच आहे का?
कोथिंबीरच आहे, कोथिंबीर आहे ही.
का गवत आहे?
गवत कसं असेल?
कोथिंबीर मधलं.
असेल हो, कळते तिला.
कोथिंबीर आहे.
गवत कसं असेल म्हणजे तुझ्यासोबत आला असेल.
मी गवतात लोळत होती का?
तू जंगलातून आलीस की.
त्या ब्लॉग मध्ये असं काही बोलू नका माझ्याविषयी.
माझा नवरा बघितलं तर.
आता आपलंच तुमचंच स्वयंवर चालू आहे तर बोलावं लागणारच ना तुमच्याविषयी. बघ हिने अख्ख्या घरात पीठ पीठ केलंय.
छान पीठ मळलंय.
हे घे, बस.
घे.
आम्ही हात धुतो. चांगलं झालं, अजिबात पीठ काय जास्त नाहीये. हे बघ, हे काय भेगा पण नाही पडत आहे.
मग काय गुलाबजामुन बनवायचं. सो गाईज स्टे ट्यून बघत राहा तुम्ही, खूप मोठी रेसिपी आहे. अरे तुला थोडी बोलतोय, तू तुझं काम कर ना. याचं काय ठेवलंय ना पाणी?
पाणी गरम करून ह्याच्यात टाकायचं आहे आता गाईज, बघू शकता.
How's that? चलो.